हा, एवढी मजा आली आज नाही का बरं? बेस, खरंच मला तर विश्वासच बसत नाही. म्याव, म्याव, म्याव.
हा, मनीमुळं कमाल झाली सगळी, मनीमुळं.
हा हा खरंय.
हां, मनी आल्यामुळेच आपण चमत्कार दाखवू शकलो त्या बायाला. आता बघा बाया कशा प्रचार करत्या बाबाचा त्या गावामध्ये, आसपासच्या गावामध्ये, बाबाचा चमत्कार, बाबाचा चमत्कार म्हणून म्हणून म्हणून.
खरंय खरंय. पण एक गोष्ट आहे, मी काय सांगतो तुम्हाला, बायकांना मूर्ख बनवणं खूप सोपं असतं. बाया खूप लवकर विश्वास ठेवतात, त्यामुळं आपल्यासारख्या लोकांचं काम मस्त चालतंय. आता इथून पुढं प्लॅन करायचा, कोणाचं घर आधी खाली करायचं, कोणाच्या घरावर भूतं पाठवायचे, कोणाच्या घरी डाका टाकायचा, सगळी लिस्ट तयार करा तुम्ही चार जण. मी तुम्हाला सांगतो, आता चार जणी आल्या होत्या काल, आता हळूहळू उद्या काही वाढतील लोक गावातले. असं करत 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 पूर्ण गाव जेव्हा जमा होईल तेव्हा बरोबर जेव्हा जेव्हा मी त्यांना भेटेन, नाव ते सगळं त्यांचा डाटा काढतो मी आणि तुम्हाला मी सांगतो. मी मोबाईलची रेकॉर्डिंग चालू ठेवत जाईन, तुम्ही इकडं ऐकत जाते सगळं बोलणं. ओके, ठीक आहे. आणि मग आपण ते करा जाऊ planning.
Okay boss, okay,
done.
मिशनला मग सुरुवात करूया उद्यापासनं. आज मस्त पार्टी करू, एन्जॉय करू. हो बॉस, पण बॉस हे घर ना किती गंध आहे ना, हे घर मला बिलकुल नाही आवडते इथं राहायला. छान पॉश घर पाहिजे होतं. किती घाण आहे हे घर, सगळी धूळ माती, सगळं खकाना उडतो, सगळी धूळ उडती, नाका तोंडात जाती. आणि खाली झोपायला बी व्यवस्थित नाही, गाद्या नाही, कॉट नाही, पलंग नाही, बसायला खुर्च्या नाही, इथं काही नाही. दुसरीकडे बघूया ना आपण चांगलं घर.
असं म्हणता का? ठीक आहे, ठीक आहे, थांबा एक दोन दिवस. एखादा बकरा पकडतो मी गावातला. आणि आता आपण एवढे चमत्कारी बाबा म्हणल्यावर मला कोण ह्या घरात राहू देणार आहे अशा धुळमातीत? लोक मला इथून काढतीलच. तर मग त्याच्या माझ्याबरोबर तुम्हाला बी काढतो मी. हो, आता आपलं फुकटचं घर राहायला पाहिजे ना, फुकटचं. मग रेंटवर घ्यायला नाही पुरत आपल्याला. तर मग पाहतो मी एखादा बकरा बोलण्यामधून जर भेटला तर. हं?
Okay boss. पण बॉस थोडं लवकर बघा बॉस, मला ना खूप शिंका येत आहे, मी आजारी पडेन बॉस अशा घाणीमुळे, या गंदगीमुळे बॉस.
हो म्हणी, हो नक्की म्हणी, नक्की. 2 दिवस थांब म्हणी, तू थांब. 2 दिवस पण नाही लागणार, लागलं तर उद्यापर्यंतच होऊन जाईल म्हणी. ओके.
Okay boss.
बाप रे बाप, मी तर इतके आश्चर्यचकित झाले. एवढा चमत्कार मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघते, पहिल्यांदा. बापरे, त्या मुलाला डायरेक्टच मांजरच करून टाकलं, डायरेक्ट मांजरीचंच तोंड आलं त्यांना आणि डायरेक्ट म्याव म्यावच करायला लागलं ते पोरगं तर. खरंच सखूबाई, नाही का बरं, तुम्हाला काही आश्चर्य नाही वाटलं सखूबाई? हो ना बाई, डायरेक्ट मांजरच बनवलं ना त्या पोराला, डायरेक्ट मांजर. म्हणजे किती मोठे योग पुरुष आहे ते, किती त्यांच्यात किती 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 म्हणजे जादू वाटते त्यांच्यात. बापरे, माणसाला डायरेक्ट प्राणीच बनवलंय.
हो ना, खरंच मला विश्वास होता त्या बाबावर, पण एवढा पण नव्हता की डायरेक्ट ते असं माणसाला प्राण्यातच डायरेक्ट बदलून टाकून वगैरे, असं काही वाटलं नाही मला. खरंच खूप चमत्कारी बाबा आहे बरं का हे. हो हो हो, चला आपण गावात सगळ्यांना सांगू हे चमत्कार बाबाचा. हं, सगळ्यांना फायदा होईल काहीतरी, बाबाचा आशीर्वाद भेटेल सगळ्यांना. चला सांगू आपण.
बरं का सखूबाई, माझं ऐका ना, मी काय म्हणते.
बोल ना, काय म्हणते?
डबल तुम्ही म्हणता नास काय, माझ्या मनात आलं म्हणून सांगू राहिले. त्या बाबाकडं इतके चमत्कारी बाबा आहे समजा ते, आपण त्यांच्याकडं काही मागू शकतो का धन गिन काही? हां, श्रीमंत बनवू शकतो का आपण? मला वाटतं आपण जर त्या बाबाला म्हणलं, काही मागितलं चमत्कार करा म्हणून आम्हाला श्रीमंत करा, तर ते बाबा करू शकते पहा. हां, ते जर माणसाला प्राण्यात रूपांतर करू शकते तर मग आपल्याला गरीबाला श्रीमंतात रूपांतर नाही करू शकणार का ते बाबा? हां.
अगं बाई बबिता, असं नसतं, असं नसतं का बबिता. जर तू एखाद्या वेळेस देवाला प्रसन्न केलं तपश्चर्या करून आणि देव तुला प्रसन्न झाला, जर तू देवाकडं पैसा धन दौलत मागितली तर तुला ते भेटणार नाही. देव काय म्हणाल, तू स्वतः कमव, मेहनत कर, माहिती का? आणि हे बाबा आहे, हे बाबा कसं काय देईन? हे बाबाही देवाचं स्वरूप आहे ना. मग हे स्वार्थीपणा आहे, स्वार्थीपणा देवाला चालत नाही. तू जर देवाकडे मागितलं की तू लोकांचं कल्याण करण्यासाठी, लोकांचं भलं करण्यासाठी जर काही मागितलं तर तुला ते भेटेल. पण हे स्वतःसाठी स्वार्थासाठी जर तू काय मागत असेल तर हे तुला नाही भेटणार. असे विचार तू करू नको. तुला श्रीमंत व्हायचं तर तू काम कर, कष्ट कर, मेहनत कर आणि स्वतःच्या मेहनतीनं कमाई कर आणि श्रीमंत हो. पण हे असं फुकटच्या कमाईच्या मागं नको लागू तू. हां, आणि बाबाच्या चमत्कारावर तू लक्ष नको देऊ. ते लोकांच्या कल्याणासाठी आहे तो चमत्कार आणि श्रीमंत होण्यासाठी नाही. तुला श्रीमंत करणार नाही ते बाबा. आणि आता काढलं तोंडातून, परत म्हणू नको, कळलं ना?
अहो सखूबाई, माझ्या मनात आलं असं म्हणून बोलले मी. मी म्हणलंच होतं ना तुम्ही असं काही म्हणसाल म्हणून, मला वाटलंच होतं, मला मनात आलं ते मी बोलून दाखवलं. मी कुठं खरंच चाललंय बाबाकडे लगे मग श्रीमंत करा म्हणून सांगायला. <laughs> काय झालं वेदा दाखवाला राणी माकड तोंडाची.
ए हे बघा बबिता, जाऊ दे, हसले तर हसू दे ना. कशी ग तू अशी? हां, हसू दे ना.
पण माझ्यावर हसू राहिली ना ती सखूबाई, माझ्यावर हसली ना ती.
राणी काय असं कोण हसू राहिलं तिच्यावर? हां.
माय असं हसायला म्हणा, जाऊ दे बरं सखूबाई, चला बरं का, चला जाऊ दे. अहो सगळ्यांना सांगू बाबा चमत्कार, चला.
हो हो, चला चला सगळ्या जणी.